Jay maharashtra guys, तुमचं सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत, जर पेट्रोलमध्ये जर आपण thermocol मिक्स केलं तर नेमकी कोणती रिॲक्शन होणार आहे. तर हे पहा तुम्ही, जर आपण पेट्रोलमध्ये जर thermocol मिक्स केलं तर thermocol हा पेट्रोलमध्ये फक्त डिझॉल्व होत आहे, दुसरं काही होत नाही. तर आपण जर पेट्रोलमध्ये जर thermocol मिक्स केलं तर thermocol पेट्रोलमध्ये फक्त डिझॉल्व होणार आहे. तर हेच आपण जर अर्धा लिटर पेट्रोलमध्ये जर आपण ही thermocol जर आपण पूर्णपणे डिझॉल्व केलं तर नेमकं काय होईल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहात. त्याआधी आपल्या पेजला लाईक, शेअर आणि एवढी मेहनत घेत आहे तर कृपया आपण सबस्क्राईब नक्की करा. तर हे thermocol पेट्रोलमध्ये डिझॉल्व होताना आपण स्लो मोशनमध्ये पाहूया. तर मित्रांनो, आपल्याला अर्धा लिटर पेट्रोलसाठी एक अशा प्रकारची प्लेट लागणार आहे. ती प्लेट घेतो आणि एवढा आपण थ thermocol आपण अर्धा लिटरमध्ये मिक्स करणार आहोत, डिझॉल्व करणार आहोत. तर आपण पाहूया रिॲक्शन नेमकी काय होते. तर गाईज, आता मी ही अर्धा लिटर पेट्रोल ह्या प्लेटमध्ये ओतून घेतो.
आहे. आता त्यानंतर आपण thermocol बघूया मिक्स करून डिझॉल्व होतं का नाही. डिझॉल्व होतं, नेमकं रिॲक्शन काय होते हे पाहूया. तर गाईज तुम्ही बघू शकता thermocol काही सेकंदात हळूहळू खाली जात आहे, डिझॉल्व होत आहे आणि बारीक असा आवाज येत आहे ह्याच्यामध्ये. आता काय करू गाईज, आपण हे सगळंच टाकून पाहूया ह्याच्यात नेमकं काय होतं. तर गाईज असं बारीक अशा आवाज यायला तुम्ही ऐकू शकता. तुम्हाला ऐकू येत असेल आणि हे पाहू शकता तुम्ही नेमकं काय होत आहे. आणि वास बी भरपूर असा बेकार वास येत आहे, म्हणजे घाण वास येत आहे. तर गाईज हे काय होतं, जर आपण अर्धा लिटर पेट्रोलमध्ये thermocol जर टाकलं तर काही अशा प्रकारे होत आहे आणि असं चिपचिप्यासारखं झालेलं आहे आणि भरपूर थंड बी लागत आहे. तर गाईज हे होत आहे जर आपण अर्धा लिटरमध्ये जर thermocol टाकलं तर असं कितीही घेतलं तर काय होणार नाही. आणि कृपया तुम्ही कुठेही ट्राय करू नका. At your home and anywhere please do not try. तर मित्रांनो हे असतं जर तुम्ही thermocol जर पेट्रोलमध्ये डिझॉल्व केलं तर हे अशा काही गोष्टी होत्यात. तर आपण सायन्सच्या गोष्टीत शिकूया. तर नेमकी केमिकल रिॲक्शन काय होते, तर केमिकल रिॲक्शन कुठलीही होत नाही, कारण का जे पेट्रोल असतो तो हायड्रोकार्बन असतो आणि जो thermocol असतो तो फक्त कार्बन असतो. ज्यामध्ये जर तुम्ही पेट्रोलमध्ये जर thermocol जर मिक्स केलो तर ते फक्त डिझॉल्व होतो व ती कोणतीही केमिकल रिॲक्शन दाखवत नाही, तो फक्त डिझॉल्व होत राहतो, फक्त को तुम्हाला कोणतीही केमिकल रिॲक्शन दाखवणार नाही. तर हे होतं गाईज, जर तुम्ही पेट्रोलमध्ये जर thermocol डिझॉल्व केलं तर अशी रिॲक्शन होते. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या पेजला लाईक, जास्तीत जास्त शेअर व तुमच्या मित्रांपर्यंत व नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या पेजला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, Jay maharashtra, धन्यवाद. आणि हो, at your home and anywhere please do not try.